व्याजाच्या पैशांसाठी तगादा लावला जात असल्याने एका व्यापाऱ्याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणी भाग्यनगर पोलिसांनी तिघांविरोधात महाराष्ट्र सावकारी ॲक्ट आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. यातील दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, तर मुख्य आरोपी मात्र फरार असल्याची माहिती आहे. व्याजाचे पैसे थकवल्याने आरोपी हे समीर येवतीकर यांच्याकडून दररोज 1000 रुपये दंड घेत होते. याच त्रासाला कंटाळून येवतीकर यांनी आपले जीवन संपवले होते. मुख्य आरोपी दीपक पाटील हे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचे खंदे समर्थक मानले जातात. समीर येवतीकर यांचा आवळा कॅन्डी विक्रीचा व्यवसाय होता. बुधवारी सकाळी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी येवतीकर यांनी चिठ्ठी लिहिली होती. त्या चिठ्ठीमध्ये दीपक पाटील हा पैशांसाठी तगादा लावत होता, त्याच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं म्हटलं आहे. समीर येवतीकर यांनी 3 वर्षापूर्वी आरोपी दीपक पाटील याच्याकडून 2 वेळेस 1-1 लाख रुपये व्याजाने घेतले होते. व्याजाचे पैसे थकल्याने समीर यांना आरोपीकडून धमकी दिली जात होती. पैशांसाठी आरोपींनी 19 एप्रिल रोजी राहत्या घरातून जबरदस्तीने नेले होते. पैसे न दिल्याने महिलेच्या माध्यमातून गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देण्यात आली होती. याच धमकीला आणि त्रासाला कंटाळून समीर येवतीकर यांनी गळफास घेऊन आपले जीवन संपवले. समीर यांना 7 वर्षांचा एक मुलगा आहे. आई वडील वृद्ध आहेत. त्यांना देखील समीर हा एकुलता एक मुलगा होता. अवैध सावकारीमुळे हसतखेळतं घर उद्ध्वस्त झालं. या प्रकरणी मयताचे वडील सुधाकर येवतीकर यांच्या फिर्यादीवरून भाग्यनगर पोलिसांनी आरोपी दीपक पाटील, संदीप ढगे आणि दयानंद विभूते यांच्या विरोधात कलम 306, 385, 504, 506, 34 आणि महाराष्ट्र सावकारी ॲक्ट 45 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कुकडे या प्रकरणाचा तपास करत आहेत. दरम्यान या घटनेत राजकीय पदाधिकाऱ्याचा समावेश असल्याने नांदेडमध्ये खळबळ उडाली आहे. या आत्महत्या प्रकरणात दीपक पाटील यांचं नाव आलं आणि एकच खळबळ उडाली. दीपक पाटील हे माजी नगरसेविकेचे पुत्र आहेत. शिवाय माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांचे खंदे समर्थक आहेत. अशोक चव्हाण हे भाजपमध्ये गेल्यानंतर ज्या 55 नगरसेवक आणि लोकप्रतिनिधींनी भाजपात प्रवेश केला त्यात दीपक पाटील हे देखील होते. राजकीय वरदहस्त असलेल्या दीपक पाटील यांच्यावर कारवाई होणार का, पीडित कुटुंबियांना न्याय मिळेल का हे पाहावं लागणार आहे. नांदेडमध्ये अवैध सावकारीचं जाळं मोठ्या प्रमाणात पसरलंय. व्याजाने पैसे देऊन त्यांच्याकडे जास्तीचे पैसे घ्यायचे, पैसे न दिल्यास मारहाण देखील करायची, असे अनेक प्रकार घडत आहेत. मात्र बदनामीच्या भीतीपोटी कोणीही तक्रार करण्यास पुढे सरसावत नाही. याचाच गैरफायदा सावकार घेत असतात. सावकारांच्या त्रासाला कंटाळून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, तर काहींना जीव देखील गमवावा लागलाय. अशा सावकारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे.